आकाशवाणी MUMBAI, मनोज अणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अंतराळ क्षेत्र तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातला युवकांचा वाढता सहभाग नव्या क्रांतीला जन्म देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बात या कार्यक्रमात प्रतिपादन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासंदर्भातल्या प्रस्तावाच्या सादरीकरणासाठी राज्य सरकारचं शिष्टमंडळ पॅरिसला रवाना. भारत आणि ब्रिटन यांच्यातल्या प्रस्तावित मुक्त व्यापार करारासाठी उद्यापासून चर्चा सुरू होणार. आणि आयसीसी अजिंक्यपद करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची पाकिस्तानशी लढत, पाकिस्तानचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. अंतराळ क्षेत्र तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातला भारतीय युवकांचा वाढता सहभाग नव्या क्रांतीला जन्म देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज जनतेशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा एकशे एकोणीसावा भाग होता.
स्पेस सेक्टर हो या फिर ए आई, हमारे युवाओं की बढ़ती भागीदारी एक नई क्रांति को जन्म दे रही है. नई नई टेक्नोलॉजी को अपनाने और आजमाने में भारत के लोग किसी से पीछे नहीं हैं.
नवनवीन तंत्रज्ञान स्वीकारून त्याचा अवलंब करण्यात भारतातील लोक कोणाहीपेक्षा मागे नसल्याचं ते म्हणाले. गेल्याच महिन्यात इस्रोचं शंभरावं रॉकेट प्रक्षेपण झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. ही कामगिरी म्हणजे केवळ आकडेवारी नसून अंतराळ विज्ञानात नवी शिखरं गाठण्याच्या भारताच्या संकल्पाचं ते प्रतिबिंब असल्याचं ते म्हणाले. इस्रोच्या यशाचा परीघ खूपच मोठा असल्याचं सांगून इस्रोच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत गाठलेल्या यशाचा आढावा त्यांनी यावेळी घेतला. आता आपल्या अंतराळ शास्त्रज्ञांच्या पथकांमध्ये महिलांचा सहभाग वाढत असल्याची बाब त्यांनी नमूद केली. देशाचा युवा वर्ग अंतराळ क्षेत्राकडे वळू लागला असून त्यामुळेच गेल्या काही वर्षांमध्ये या क्षेत्राशी संबंधित स्टार्टअप आणि खाजगी क्षेत्रातल्या अंतराळ कंपन्यांची संख्या शेकडोच्या घरात पोहोचली असल्याचं त्यांनी सांगितलं. अंतराळ क्षेत्राप्रमाणेच कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातही भारत वेगानं आपली ओळख प्रस्थापित करत असल्याचं ते म्हणाले. या क्षेत्राच्या संदर्भात पॅरिस इथं झालेल्या परिषदेत भारताच्या प्रगतीचं जगानं कौतुक केल्याचा अनुभव त्यांनी श्रोत्यांना सांगितला. येत्या काही दिवसांमध्ये आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करणार असल्याचं स्मरण करून देताना त्यांनी आपल्या मुलांना विज्ञानाची आवड असणं गरजेचं असल्याचं सांगितलं. या दृष्टीनं त्यांनी वैज्ञानिक म्हणून एक दिवस ही कल्पना मांडली. नागरिकांनी आपल्या सोयीचा दिवस निवडून त्या दिवशी एक शास्त्रज्ञ, एक वैज्ञानिक म्हणून जगून पाहावं, संशोधन प्रयोगशाळा, तारांगणं किंवा अंतराळ संशोधन केंद्रांना भेट द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. पुढच्या महिन्यात आठ मार्च रोजी होणारा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणजे आपल्या महिला शक्तीला वंदन करायची विशेष संधी असल्याचं ते म्हणाले.
यंदाच्या महिला दिनानिमित्त आठ मार्च रोजी एका दिवसासाठी आपण आपल्या समाजमाध्यमांची खाती देशातल्या काही प्रेरणादायी महिलांकडे सोपवणार आहोत. या खात्यांवर त्या त्यांचं काम, त्यांच्यासमोरची आव्हानं, अनुभव देशवासियांना सांगतील, असं ते म्हणाले. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी महिलांनी नमो ॲपवर तयार केलेल्या मंचाच्या माध्यमातून सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. आजच्या मन की बातमध्ये प्रधानमंत्र्यांनी उत्तराखंडमध्ये झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतल्या यशवंतांचं अभिनंदन केलं. यावेळी त्यांनी इतर पदक विजेत्यांसह MAHARASHTRAतल्या किरण म्हात्रे, तेजस शिरसे या खेळाडूंचा उल्लेख केला. एक तंदुरुस्त आणि निरोगी राष्ट्र बनवण्यासाठी भारताला लठ्ठपणाच्या समस्येवरही मात करावी लागेल, असं प्रधानमंत्री म्हणाले. ही समस्या वाढत असल्याची आकडेवारी गंभीर असून आपण एकत्रितपणे छोट्या छोट्या प्रयत्नांमधून याचा सामना करायला हवा, असं ते म्हणाले. लठ्ठपणाचा सामना करणं ही वैयक्तिक निकड नाही, तर कुटुंबाप्रती आपली जबाबदारी असल्याचं ते म्हणाले. याच अनुषंगानं आपल्या आहारातला खाद्यतेलाचा वापर दहा टक्क्यांनी कमी करायचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. यासोबतच या समस्येचं गांभीर्य आणि त्यावर मात करण्यासाठी ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्रा, क्रीडापटू निखत जरीन तसंच डॉक्टर देवी शेट्टी यांचे मार्गदर्शनपर संदेशही प्रधानमंत्र्यांनी श्रोत्यांना ऐकवले. देशातली वैशिष्ट्यपूर्ण जैवविविधता आणि आपल्या स्थानिक संस्कृतीमधलं त्यांचं स्थान याबद्दलची माहितीही प्रधानमंत्र्यांनी आजच्या मन की बातमध्ये दिली. MAHARASHTRAत वाघोबाची पूजा करायची परंपरा असल्याचा उल्लेख त्यांनी केला आहे. या जैवविविधतेच्या जतन, संवर्धन आणि संरक्षणासाठी देशभरातला आदिवासी समाज करत असलेल्या प्रयत्नांचंही त्यांनी कौतुक केलं. यामुळेच देशात वाघ, बिबटे, आशियाई सिंह, गेंडे आणि बारसिंगा अशा प्राण्यांची संख्या झपाट्यानं वाढू लागल्याचं ते म्हणाले. देशात इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू असल्याचा उल्लेखही प्रधानमंत्र्यांनी केला. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी होणाऱ्या परीक्षा पे चर्चा हा उपक्रम यंदा वेगळेपणानं आयोजित केला गेला आणि त्याबद्दल सकारात्मक अभिप्राय मिळत आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपल्या तीन दिवसांच्या दौऱ्यांसाठी मध्य प्रदेशातल्या छत्रपूर इथं पोहोचले. या दौऱ्यात त्यांच्या हस्ते छत्रपूर जिल्ह्यात बागेश्वर धाम वैद्यकीय आणि विज्ञान संशोधन संस्थेची पायाभरणी केली जाणार आहे. प्रधानमंत्री भोपाळ इथं दोन दिवसीय जागतिक गुंतवणूकदार परिषदेचंही उद्घाटन करणार आहेत. पुढचे तीन दिवस ते मध्य प्रदेश, बिहार आणि आसाम या राज्यांचा दौरा करणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves dot O R G.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळण्यासाठीच्या प्रस्तावाच्या सादरीकरणासाठी राज्य सरकारचं चार सदस्यीय शिष्टमंडळ आज पॅरिसला रवाना झालं. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखालच्या या शिष्टमंडळात अपर मुख्य सचिव विकास खारगे, पुरातत्व आणि वास्तुसंग्रहालय संचालनालयाचे उपसंचालक हेमंत दळवी आणि वास्तुविशारद शिखा जैन यांचा समावेश आहे. राज्य शासनानं मराठा लष्करी भूप्रदेश या संकल्पनेअंतर्गत हा प्रस्ताव सादर केला आहे. या किल्ल्यांमध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी किल्ला आणि तामिळनाडूतल्या जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. विधानसभा आणि विधानपरिषद कामकाज सल्लागार समितीची बैठक आज MUMBAI त विधानभवनात झाली. यावेळी अधिवेशनाच्या कामकाजाबाबत चर्चा करण्यात आली. या बैठकीला विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, जितेंद्र आव्हाड, डॉक्टर नितीन राऊत, अमीन पटेल हे उपस्थित होते. विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे या दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाल्या होत्या. भारत आणि ब्रिटन यांच्यात प्रस्तावित असलेल्या मुक्त व्यापार करारासाठी उद्यापासून चर्चा सुरू होणार आहे. या संदर्भात ब्रिटनचे व्यापार सचिव जोनाथन रेनॉल्ड्स आणि भारताचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्यात द्विपक्षीय बैठक होणार आहे. तेरा जानेवारी दोन हजार बावीसमध्ये या संदर्भातल्या बैठका सुरू झाल्या होत्या. डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत या बैठकांचे तेरा टप्पे पूर्ण झाल्यानंतर मे दोन हजार चोवीसमध्ये ब्रिटनच्या निवडणुकांमुळे चौदावा टप्पा प्रलंबित होता. या टप्प्यातली बैठक उद्यापासून सुरू होणार आहे. द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक वाढवणं हा या कराराचा उद्देश आहे. भारताचं माहिती तंत्रज्ञान क्षेत्र आणि आरोग्य सेवांमधल्या कुशल व्यावसायिकांना ब्रिटनच्या बाजारपेठांमध्ये स्थान मिळावं, तसंच ब्रिटनहून येणारा मद्यपुरवठा, मांस आणि चॉकलेट आणि मिठाईवरच्या आयात शुल्कात कपात करावी अशा मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. आम आदमी पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांच्या नवी दिल्लीत आज झालेल्या बैठकीत विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदी दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री अतिशी यांची निवड झाल्याचं पक्षाच्या नेत्यांनी बातमीदारांना सांगितलं आहे. आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल आणि पक्षाचे बावीस आमदार या बैठकीला उपस्थित होते. आयसीसी अजिंक्यपद करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना पाकिस्तानशी होत आहे. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पाच षटकांमध्ये बिनबाद पंचवीस धावा झाल्या होत्या. स्पर्धेच्या सुरुवातीच्या सामन्यात भारतानं बांगलादेशवर सहा गडी राखून दणदणीत विजय मिळवला होता, तर पाकिस्तानला कराची इथं झालेल्या सामन्यात न्यूझीलंडकडून सात डावांनी पराभव पत्करावा लागला होता. आजचा सामना जिंकला तर भारताचं उपांत्य सामन्यातलं स्थान निश्चित होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अंतराळ क्षेत्र तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातला युवकांचा वाढता सहभाग नव्या क्रांतीला जन्म देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बात या कार्यक्रमात प्रतिपादन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळण्यासंदर्भातल्या प्रस्तावाच्या सादरीकरणासाठी राज्य सरकारचं शिष्टमंडळ पॅरिसला रवाना. भारत आणि ब्रिटन यांच्यातल्या प्रस्तावित मुक्त व्यापार करारासाठी उद्यापासून चर्चा सुरू होणार. आणि आयसीसी अजिंक्यपद करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची पाकिस्तानशी लढत, पाकिस्तानचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.